रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक 26 डिसेंबर 2025. आज आपण पितांबली या गावातील पिंपळेश्वर महादेव मंदिरा शेजारी स्थित असलेल्या आश्रमातून आपल्या 56व्या दिवसाच्या पडावाला सुरुवात करतोय. बघूयात आजच्या दिवसभरात आपल्याला काय काय अनुभव येतात. काल या आश्रमामध्ये आपल्याला महाराजांनी खूप आग्रह केला, त्यामुळे आपण काल दिवसभर या ठिकाणी विश्रांती केली, थोडी साधना केली आणि आता पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदे हर. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर डाव्या बाजूला जो मार्ग आहे अशा प्रकारचा, या मार्गाने आता पुढे आपल्याला मार्गस्थ व्हायचा आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुढे आल्यानंतर सरळ सरळ मार्गस्थ व्हायचं आहे. गावात जायचा एक आडवा रस्ता लागतो, त्यांनी कुठेही वळायचं नाही, या सरळ रस्त्याने पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदे हर बाबा. आश्रमामध्ये आजही थांबण्याची खूप विनंती होत होती, पण आपण महाराजांना थोडंसं कन्व्हिन्स केलं आणि पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. खूप छान अनुभव होता आश्रमामध्ये. या आश्रमामध्ये 2 दिवसापासून गौरीताई गंगावणे पण होत्या, त्या आजारी होत्या, त्याच्यामुळे त्या ठिकाणी उपचार चालू होता त्यांच्यावरती. त्यांच्या ग्रुपमधले 4-5 जण आजारी होते, त्यामुळे त्या ठिकाणी उपचार घेण्यासाठी म्हणून ते 2-3 दिवस त्या ठिकाणी थांबले होते. आता सगळेच निघालेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. साधारण 150-200 मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक टर्न लागतोय, उजव्या बाजूला वळायचं आहे आणि परत लगेच उजव्या बाजूला एक पगदंडी आहे, त्या पगदंडीने पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. सकाळचे 8 वाजलेले आहेत. आज थोडासा उशीरच झाला आपल्याला बाहेर पडण्यासाठी. नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे हर. कारण आश्रमातून आपल्याला बालभोग आणि चाय प्रसादी घेतल्याशिवाय जाऊच दिलं नाही, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला आज बाहेर पडायला. रामकृष्ण हरी, नर्मदे. या मार्गाने थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा एक आडवा मार्ग लागतोय आणि आपल्याला त्या ठिकाणी उजव्या बाजूला वळायचं आहे. रिबीन लावलेले आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. काल दिवसभरात आपल्याला आळंदीवरून श्री शिवाजी सस्ते साहेबांनी आश्रमामध्ये सेवा म्हणून देण्यासाठी 500 रुपये पाठवलेले आहेत. त्यांनी 2017 साली आणि 2021 साली नर्मदा परिक्रमा केलेली आहे, त्यामुळे त्यांना नर्मदा परिक्रमेचा अनुभव खूप चांगला आहे. त्यांनी त्यांच्या पत्नी आहेत त्या पत्नींच्या स्मरणार्थ, कारण पत्नी आता देवघरी गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ त्यांनी आश्रमामध्ये देण्यासाठी म्हणून 500 रुपये पाठवलेले आहेत. त्यांचं मनपूर्वक आभार. नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सुख, समाधान व आनंद याची प्राप्ती हो. या मार्गाने जात असताना या ठिकाणी दत्तात्रय आश्रम आहे, तिथून आपल्याला आवाज आला, चाय प्रसादी लेके जाओ म्हणून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दत्तात्रय आश्रमामध्ये आपण दूध प्रसादी आणि बालभोग याचा स्वीकार करून आता पुढे मार्गस्थ होत आहोत. ज्या मुख्य रस्त्याने आतमध्ये आलो होतो त्या मुख्य रस्त्यापर्यंत जायचं आहे आणि तिथून पुन्हा आपला डावीकडचा जो मार्ग आहे तो घ्यायचा आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा मुख्य रस्ता आहे, याच्या उजवीकडून आपण आलो होतो आणि डावीकडे जायचं होतं, पण या ठिकाणी दत्तात्रय आश्रम जे होतं तिथून आपल्याला बोलवण्याचा आवाज आला, त्याच्यामुळे आपण तिथं जाऊन त्यांचा मान जो होता तो स्वीकारला आणि पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर बघा दोन रस्ते लागतात आहे लगेच, उजवीकडं आणि डावीकडं. तर जो डावीकडला पगदंडी मार्ग आहे त्यांनी पुढे मार्गस्थ व्हायचं. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा उजव्या बाजूला आपल्याला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. शिक्रापूरवरून आपल्याला श्री दत्तात्रय भुजबळांनी काही रक्कम पाठवली होती आश्रमामध्ये अन्नदानासाठी देण्यासाठी. तर त्या रकमेपैकी 301 रुपये आपण या पिंपळेश्वर महादेव मंदिरापाशी जे स्थित आश्रम आहे त्या ठिकाणी सेवा म्हणून दिलेले आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे डॉक्टर असतात परिक्रमावासींच्या सेवेसाठी अविरत त्या ठिकाणी उपस्थित असतात. कोणत्याही प्रकारची फीज किंवा कोणत्याही प्रकारचे गोळ्या औषधांचे सुद्धा पैसे ते घेत नाहीत. त्यांनाही आपण सेवा देण्यासाठी म्हणून जे ज्ञानेश्वर मिडगुलेंनी काही रक्कम पाठवली होती त्यातले 501 रुपये आपण त्यांना त्या ठिकाणी दिलेले आहेत. या दोन्ही भक्तांचं मनपूर्वक आभार. नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की यांना सदैव सुख, समाधान, शांती याची प्राप्ती हो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दत्तात्रय आश्रमापासून साधारण 1 किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी दोन रस्ते लागलेले आहेत. त्यातल्या या डाव्या मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी जे गाव दिसतंय ते कवडिया गाव आहे. या गावातूनही आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं गाव आहे हे आणि या गावातून आपण सरळ पुढे मार्गस्थ होत आहोत.
गावातून सरळ सरळ बाहेर आल्यानंतर पुन्हा एक आडवा पगदंडी मार्ग लागलेला आहे, त्यांनी आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा मार्ग आहे उजव्या बाजूचा. सरळ पुढे आल्यानंतर या मोठ्या मार्गाने आपल्याला डाव्या बाजूला सरळ मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. निघाल्यापासून आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्यानेच आहोत. फक्त किनारा आपल्यापासून साधारण 300-400 फूट लांब आहे आणि हा आतमधून असा मार्ग आहे. या गावातल्या मार्गाने आपण पुढे मार्गस्थ आहोत. कवडी या गावातून पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक अन्नक्षेत्र आहे. आपण हनुमानजींचं दर्शन घेऊयात. जय श्रीराम, जय हनुमान, रामकृष्ण हरी नर्मदे हर. याच मंदिराच्या पाठीमागे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सिंटोका गावाच्या सुरुवातीलाच या ठिकाणी हनुमान मंदिर आहे. त्या हनुमान मंदिरामध्ये सप्तशृंगी देवीची ही खूप सुंदर अशी मूर्ती आहे. त्यांचं दर्शन घेऊन आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. खूप आग्रह केला जातो या सर्व ठिकाणी आपल्याला. सकाळपासून 3 ते 4 वेळा नर्मदे हर. सकाळपासून आपण फक्त 3 ते 3.5 किलोमीटर आलोय आणि तेवढ्या 3 किलोमीटरमध्ये आपल्याला 3 ते 4 वेळा बालभोग आणि 3 ते 4 वेळा चाय प्रसादी याच्यासाठी खूप आग्रह झाला. कोणाचाही मान आपल्याला मोडता येत नाही, त्याच्यामुळे सगळ्यांचा मान ठेवून आपण त्यांचा स्वीकार करून पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. या सिंटोका गावाच्या मेन चौकातूनही आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूने आपल्याला किनाऱ्याच्या मार्गाने मार्गस्थ व्हायचंय. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या मार्गाने आपण आतमध्ये पुढे आलो तर जो मुख्य मार्ग आहे त्या मुख्य मार्गानेच मार्गस्थ व्हायचंय. नर्मदे हर बेटा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गावातून आपण कच्च्या मार्गाने पुढे आल्यानंतर नर्मदा मैयाचं आपल्याला दर्शन होतं या ठिकाणी. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अजूनही आपल्याला जवळ किनाऱ्याच्या जाता येत नाहीये, थोडासा दुरूनच हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण अर्धा किलोमीटर पुढे आल्यानंतर आपल्याला थोडंसं जवळून नर्मदा मैयाचं दर्शन होत आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी निमगुल हे गाव लागलेलं आहे. या गावातून आपल्याला सरळ पुढं मार्गस्थ व्हायचंय. हा जो पुढं आडवा मार्ग आलेला आहे त्या मार्गातून आपल्याला आता डाव्या बाजूला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या गावातून सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आपल्याला धारेश्वरकडे. रामकृष्ण हरी नर्मदे. निमगुल गावामध्ये डांबरी मार्ग लागल्यानंतर लगेच आपल्याला उजव्या बाजूला एक जाणारा पगदंडी मार्ग दिसतोय, त्यांनी पुढे मार्गस्थ व्हायचंय. या ठिकाणी बाण पण लावलेला आहे परिक्रमा मार्ग म्हणून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. निमगुल मधून पुढे बाहेर पडल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे आणि नर्मदा मैयाचा तट आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या रस्त्याने खाली वळाल्यानंतर कोणत्याही ठिकाणी आपल्याला चौकातून उजवीकडे किंवा डावीकडे मार्गस्थ व्हायचं नाही, सरळ पुढे मार्गक्रमण करत राहायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 1 किलोमीटर पुढे आल्यानंतर बघा समोर टावर लाईन दिसते आपल्याला आणि या टावर लाईनच्या उजव्या बाजूला या ठिकाणी आपल्याला या कच्च्या मार्गाने वरती चढत जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पिंपळेश्वर महादेव मंदिरापासून साधारण 6.5 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी नर्मदा मैया आणि खुल्लार नदी यांचं जे संगमस्थान आहे त्या ठिकाणी स्थित असलेलं हे धारेश्वर महादेव मंदिर आहे. या झाडींच्या पलीकडे आपण आता तिथपर्यंत मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मैयाच्या पलीकडे आता आपल्याला जायचंय. ही खुल्लार मैया आहे आणि या ठिकाणी नर्मदा मैया आहे आणि या दोघांचा संगम आहे हा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा मार्ग आहे जाण्याचा. नर्मदा मैया आणि खुल्लार मैयाचा हा संगम आहे. आता या संगमाच्या डाव्या बाजूने आपल्याला कुठेतरी मार्ग शोधून मंदिरापर्यंत जावं लागेल. या ठिकाणाहून आपण मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतोय. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण इथपर्यंत आलोय. पाण्याच्या खळखळाटाचा आवाज किती सुंदर आहे बघा. नर्मदे हर. आणि अजून आता इथून पलीकडे जायचंय. चप्पल बूट जे काय असेल ते काढून आपल्याला पाण्यातून जावं लागतं. थोडंसं शेवाळ आहे, त्याच्यामुळं आपल्या हातामध्ये जो दंड आहे त्या दंडाचा व्यवस्थित वापर करत आपल्याला या मैयाच्या पलीकडे यायचंय. आणि ज्यावेळेस आपण मैया पार करतोय त्यावेळेस नर्मदे हर नर्मदा मैयाची प्रार्थना करून आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे खुल्लार मैया आपण पार करून आलोय आणि आता मंदिराकडे मार्गस्थ होऊयात. उजव्या बाजूलाच हा पगदंडी मार्ग दिसतोय मंदिराकडे जाण्याचा, त्याने आपण पुढे मार्गस्थ होऊयात आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण धारेश्वर मंदिराच्या जवळ पोहोचलोय. आता या गेटमधून आतमध्ये प्रवेश करूयात. बाजूनेच मार्ग आहे.
उजव्या बाजूला चाललोय मंदिराकडे जाण्यासाठी. थोडंसं पुढे आल्यानंतर अशा प्रकारचा हा परिसर आहे. मंदिराचा मुख्य द्वार आहे या ठिकाणी. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. मंदिरातून आतमध्ये आल्यानंतरच या ठिकाणी हनुमानजींचं मंदिर आहे. जय श्रीराम, जय हनुमान. आणि हे धारेश्वर म्हणजेच दारुकेश्वर महादेव मंदिर आहे. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात.
सियावर रामचंद्र की जय।
दर्शन घेऊयात आपण नंदी महाराजांच्या परवानगीने.
त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनाय मृत्युर्मुक्षीयमामृता।
रामकृष्ण हरी नर्मदे हर. धारेश्वर महादेव मंदिरात आपण दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. आपण नेमकं शिवलिंगाचा शृंगार चालू होता त्यावेळेस आपण पोहोचलो होतो. पूर्ण शृंगार बघितला, त्यानंतर दर्शन घेतलं आणि आता पुढे मार्गस्थ होत आहोत. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर समोरच सरळ जो मार्ग गेलेला आहे त्या मार्गाने पुढे जायचं आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. धारेश्वर महादेव मंदिरापासून साधारण आपण अर्धा किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी हे खेगाव गाव लागलेलं आहे. खेगावच्या या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला डावीकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. डावीकडे वळाल्यानंतर साधारण 100 ते 200 मीटर वरती हा मार्ग संपतो. या ठिकाणाहून आपल्याला उजवीकडे जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूला वळाल्यानंतर या ठिकाणी अजून एक उजवा टर्न लागतोय 200 मीटर पुढे आल्यानंतर. त्यांनी न जाता या सरळ मार्गाने पुढे मार्गस्थ राहायचं आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खेगावच्या मुख्य चौकात आल्यावर हनुमान मंदिर आहे, तिथून आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातून बाहेर पडून साधारण अर्धा किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. परिक्रमा मार्ग असा बोर्ड लिहिलेलाच आहे या ठिकाणी. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. आतमध्ये आल्यानंतर याने आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण 1.5-2 किलोमीटर पुढे आल्यानंतर उजव्या बाजूलाच मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूने थोडंसं पुढे आलो की या ठिकाणी आपल्याला डांबरी मार्ग दिसलेला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आल्यानंतर आपल्याला इथं कुठलाही बोर्ड लावलेला नाही आहे. त्याच्यामुळे काय होतं आहे, सगळेजण गंगातखेडी या गावाकडे जातात. तर आपण काय केलं आहे, पुढं शाळेत जाऊन खडू आणलेला आहे आणि या खडूने इथं बाण करून ठेवलेला आहे आणि शाळेत सांगितलं की एक बोर्ड बनवून लावा म्हणून. तर इथं सरळ न जाता आपल्याला या मार्गाने डावीकडे जायचं आहे. एक बोर्ड आहे पण तो चुकीच्या ठिकाणी आहे, दिसत नाही आहे इथून.
परिक्रमा मार्ग म्हणून बोर्ड नाही आहे, श्री दुर्गाजी का राम मंदिर असा बोर्ड लिहिलेला आहे. तर आपल्याला या बाजूने डाव्या साईडला जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. डावीकडे साधारण अर्धा किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी सरळ जो कच्चा रस्ता चाललेला आहे उजवीकडून, त्या मार्गाने आपल्याला पुढं मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ सरळ साधारण 1 ते 1.5 किलोमीटर आल्यानंतर कपस्थल हे गाव लागलेलं आहे. तर या गावातून पुढे जाण्याचा मार्ग आपण बघूयात कोणता आहे तो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या गावातूनही आपण सरळ पुढे मार्गस्थ झालोय. सेमरला या गावाकडे आपण चाललोय आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या गावातून साधारण 1.5 किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूला एक हापसा आहे. त्या हापशापासून आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय पंचक्रोशेश्वर महादेव मंदिराकडे जाण्यासाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. या मार्गाने साधारण अर्धा किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा हा मोठा रस्ता लागलेला आहे कच्चा आणि लाईटच्या खांबांची लाईन आहे. तिथून आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. लगेच थोडंसं पुढं आल्यानंतर उजवीकडे जायचं आहे. अशा प्रकारे आपण पंचक्रोशेश्वर महादेव मंदिरापर्यंत पोहोचलोय. आता आपण आतमध्ये जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या किनारी स्थित असणाऱ्या पंचक्रोशेश्वर महादेव मंदिर सेमरला या ठिकाणी आपण पोहोचलोय आता. आणि नर्मदा मैयाच्या दक्षिण तटाला त्या ठिकाणी टोकसर असं गाव आहे, ज्या ठिकाणाहून आपण पुढे मार्गस्थ झालो होतो. नंदी महाराजांच्या परवानगीने आपण या ठिकाणी पंचक्रोशेश्वर महादेव शिवलिंगाचं दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी पंचक्रोशेश्वर महादेव मंदिरापाशीच स्थित आश्रमामध्ये दुपारची भोजन प्रसादी करून थोडा वेळ विश्रांती करून आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर डाव्या बाजूला खाली उतरलोय आपण. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आणि इथून आता पुढे सरळ मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर हा जो मुख्य मार्ग लागलाय त्या मार्गाला आपण उजव्या बाजूला वळतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमापासून साधारण 100 ते 200 मीटर वरतीच या ठिकाणी मनकामनेश्वर महादेव मंदिर आहे. तिथेही जाऊन आपण दर्शन घेऊयात.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण 200 ते 300 मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी मनकामनेश्वर महादेव मंदिराचं प्रवेशद्वार लागलेलं आहे. समोरच नर्मदा मैया आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. आतमध्ये आल्यावरती या ठिकाणी नर्मदा मैयाची मूर्ती आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथून आतमध्ये आल्यानंतर नर्मदा मैया मंदिराच्या शेजारीच या ठिकाणी मनोकामनेश्वर महादेव मंदिर आहे. दर्शन घेऊयात आपण. या ठिकाणी नंदी महाराज आहेत, त्यांच्या परवानगीने आपण दर्शन घेऊ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मनोकामनेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेऊन आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरच जो मार्ग आहे त्या मार्गाने आपण पुढे चाललोय. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. सरळ मार्गाने आल्यानंतर डाव्या बाजूला जो मार्ग आहे त्यांनी आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर उजवीकडचा जो मार्ग आहे त्यांनी मार्गस्थ व्हायचं आहे. गावातून बाहेर पडायचं आपल्याला. या हे सेमरला गाव आहे. या गावातून आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. या ठिकाणी आल्यावरती दोन मार्ग आहेत बघा. सरळ जर गेलो आपण डाव्या बाजूने तर बडवा आहे आणि उजव्या बाजूने गेलो तर आपला परिक्रमा मार्ग आहे चंद्रेश्वर महादेव मंदिराकडून. अशा प्रकारचा हा उजव्या बाजूचा मार्ग आहे. नर्मदे हर. गावातून उजवीकडे हा टर्न घेतल्यानंतर सरळ सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे सरळ. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आज दुपारच्या विश्रांतीसाठी पंचक्रोशेश्वर महादेव मंदिरापाशी स्थित असणाऱ्या फक्कड बाबांच्या आश्रमामध्ये थांबलो होतो. तर त्या ठिकाणी आपण श्री दत्तात्रय भुजबळांनी जी आपल्याला सेवा म्हणून देण्यासाठी रक्कम पाठवली होती त्यापैकी उर्वरित 309 रुपये आपण या ठिकाणी आश्रमात दिलेले आहेत. श्री दत्तात्रय भुजबळांचं मनापासून आभार. नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, समाधान आणि शांती याची प्राप्ती हो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पंचक्रोशेश्वर महादेव मंदिरापासून साधारण 2 ते 2.25 किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी मोरल्ला गाव लागलेलं आहे. या गावातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मोराल्ला गावामध्ये आल्यानंतर या ठिकाणी रस्ता संपलेला आहे. आता आडवा मार्ग लागलाय, तिथून आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय आणि लगेच डाव्या बाजूला म्हणजे सरळ जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी अशा प्रकारचा हा मार्ग आहे. हा मार्ग ज्या पद्धतीने घेऊन चाललाय त्या पद्धतीने आपल्याला जायचंय.
पुढे आल्यानंतर जो पहिल्याच बाजूचा डावा आहे त्या डाव्या बाजूने पुढे जायचं आहे. नर्मदे हर. पुढे आल्यानंतर पुन्हा आडवा मार्ग लागलेला आहे. या मार्गाने आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुन्हा पुढून पुढे सरळ मार्गस्थ व्हायचं आहे. मोठं गाव आहे, मुराल्ला गाव आहे हे. पुढे आल्यानंतर पुन्हा दोन मार्ग लागलेले आहेत, त्यातले आपल्याला उजव्या बाजूने मार्गस्थ व्हायचं आहे. या गावात वळणं भरपूर आहेत, पण कुठेही मार्गदर्शक खुणा किंवा फलक लावलेला नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला विचारत विचारतच जावं लागतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण साधारण 1 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर हे मोरल्ला गाव संपलेलं आहे. आता या ठिकाणाहून आपल्याला पगदंडी मार्गाने सरळ पुढे मार्गस्थ राहायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातून बाहेर पडल्यानंतर थोडंसं पुढे आल्यावरती या ठिकाणी डाव्या बाजूला एक रस्ता जातो आणि सरळ एक मार्ग जातोय, तर त्यातल्या सरळ मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुन्हा थोडंसं पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला आणि सरळ असा मार्ग जातोय, तर आपल्याला सरळ मार्गाने पुढं मार्गस्थ राहायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 300-400 मीटर पाठीमागच्या टर्न पासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी 3 रस्ते एकत्र आलेला एक चौक लागलेला आहे. तिथूनही आपल्याला पुढे गेल्यानंतर जे बांधकाम चालू आहे तिथून उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचे. या ठिकाणी बोर्ड लावलेलाच आहे. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आपला पुढे जाण्याचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजवीकडे वळाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज संत सेवा नर्मदा आश्रम बेलसर दिसतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या 56व्या दिवसाच्या पडावामध्ये आपण पिंपळेश्वर महादेव मंदिरापासून मार्गस्थ होऊन या ठिकाणी संतश्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांचं जे आश्रम आहे स्थित या ठिकाणी, तिथे आपण संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबलोय. या ठिकाणी आल्यानंतर खरंच खूप प्रसन्न असं वातावरण आहे. नवीनच आश्रम आहे, पण या आश्रमाचे संकल्प खूप मोठे मोठे आहेत. या ठिकाणी 51 फुटाची पांडुरंगाची मूर्ती उभी करायची आहे. त्यानंतर 11-11 फुटाचे ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम माऊली या सर्व संतांच्या मूर्ती या ठिकाणी उभ्या करायच्यात. अशा प्रकारचा हा संकल्प या आश्रमाचा खूप मोठा आहे. आपल्या पुण्यातले आळंदीचे सेवेकरी ह्या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी आपण आपल्याला एक 5 ते 6 दिवसापूर्वी श्री राजेंद्र भोसले साहेबांनी 1001 रुपये पाठवले होते आश्रमामध्ये सेवा म्हणून देण्यासाठी. तर ते आपण या ठिकाणी या आश्रमामध्ये सेवा म्हणून जमा केलेले आहेत.
श्री राजेंद्र भोसले साहेबांचे मनपूर्वक आभार. नर्मदा मैयाचरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, शांती, चांगले आरोग्य आणि समाधान याची प्राप्ती हो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या पडावामध्ये आपण 19 किलोमीटरचा टप्पा पार करून इथपर्यंत आलेलो आहोत. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.